सूत्र दोनशे चौतीस. कुर्वन्नपि संक्षोभाद् व्यग्रः सर्वत्र मूढधीः कुर्वन्नपि तु कृत्यानि कुशलो हि निराकुलः. अज्ञानी माणूस कर्म करीत नसतानाही इच्छा, अहंकार आणि वासना यामुळे विक्षोभ होऊन व्याकुळ होतो. ज्ञानी पुरुष सर्व कर्म करीत असतानाही शांतचित्त असतो. नाथ सांगतात, आत्मज्ञानी माणसाची ओळख पटण्याचं आणखी एक लक्षण सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी इथे सांगत आहेत. अज्ञानी माणूस काहीही करत नसला, वरवर पाहता शरीरानं स्वस्थ बसलेला दिसला तरी त्याच्या मनाचे व्यापार, इच्छा, वासना, अहंकाराच्या पूर्तीचे हिशेब आतमध्ये सुरूच असतात. त्यामुळे त्याच्या चित्ताचा सतत क्षोभ होत असतो. ते शांत नसतं. कर्माचा त्याग नव्हे तर कर्मामागील आसक्तीचा विलय होणं महत्त्वाचं आहे. ज्ञानी माणसाच्या बाबतीत नेमकं हेच घडतं. त्याच्या आसक्ती, अपेक्षा, इच्छा, वासना आणि त्यांचा चालक पालक असलेला अहंकार लोप पावलेले असतात. त्याची सर्वच कर्म निरपेक्ष आणि निरासक्त भावानं केलेली असतात. त्यामुळे त्यांच्या कर्मफलाचं जाळं निर्माणच होत नाही. ते कर्म घडतं त्याच क्षणी ते त्यातून मुक्त झालेले असतात. त्यामुळे कर्म करीत असताना आणि कर्म करून सुद्धा त्यांच्या चित्तात कोणताही विक्षोभ नसतो. ते नेहमीच शांत आणि स्थिरचित्त असतात. म्हणूनच भौतिक कर्मांचा, सांसारिक कर्तव्यांचा, कर्मांचा, जबाबदाऱ्यांचा त्याग करून किंबहुना ह्या गोष्टी टाळून त्यांच्यापासून नाकर्तेपणानं पळून जाऊन मुक्ती मिळत नसते. कर्मातील आणि कर्मामागील आसक्ती, वासना, विकार आणि अहंकार यांचा सहज विलय झाला की आणि झाला तरच माणूस परमशांतीला प्राप्त होतो. असा ज्ञानी माणूस स्थिरचित्त असतो. आसक्ती आणि अहंकारापासून मुक्ती हीच खरी मुक्ती, चित्ताची शांती हीच आत्मज्ञानी माणसाची ओळख आहे, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. चित्ताची शांती हीच सर्वोपरी आहे.